महाराष्ट्रात लोकसभा निवडणुकीनंतर विधानसभा निवडणुकीच्या कालावधीत 70 लाख मतदारांची वाढ झाल्याचा आरोप लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी केला होता. तोच धागा पकडून आता महाविकास आघाडी, मनसे आणि काही विरोधी पक्षांनी मतदार यादीतील घोळाचा मुद्दा लावून धरलाय. बिहारमधील मतदार याद्यांच्या फेरतपासणीसाठी राबवण्यात आलेली विशेष मोहीम तसंच राज्यातही सदोष मतदार याद्या असल्याचा महाविकास आघाडी आणि मनसेच्या नेत्यांनी केलेला आरोप यातून मतदार याद्यांचा मुद्दा पुन्हा एकदा वादग्रस्त ठरलाय. या पार्श्वभूमीवर मतदार याद्या नेमक्या कशा तयार होतात, त्यावरून केल्या जाणाऱ्या आरोपांमध्ये किती तथ्य आहे याबद्दल सविस्तर आढावा घेऊयात. नमस्कार, मी प्रेसिता कांबळे आणि आपण पाहताय loksatta live. कोणत्याही निवडणूक प्रक्रियेतील पहिला टप्पा हा मतदार याद्यांचा असतो आणि सध्या ह्या टप्प्याभोवती संशयाचं वर्तुळ निर्माण झालं आहे. लोकसभा तसंच विधानसभा निवडणुकीत मतदार याद्या तयार करण्याची मुख्य जबाबदारी ही केंद्रीय निवडणूक आयोगाची असते, तर महानगरपालिका, नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायतींसाठी मतदार याद्या तयार करण्याची जबाबदारी ही राज्य निवडणूक आयोगाची असते. घटनेच्या अनुच्छेद 243 ZA नुसार पालिका आणि पंचायतीच्या निवडणुकीसाठी मतदार याद्या तयार करण्याची जबाबदारी ही राज्य निवडणूक आयोगाकडे सोपवण्यात आली आहे. पण सर्वच राज्यांनी केंद्रीय निवडणूक आयोगानं विधानसभा मतदारसंघनिहाय तयार केलेल्या मतदारसंघांचा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये वापर करण्याचा निर्णय घेतला आणि त्यानुसार महाराष्ट्रानं देखील हे धोरण स्वीकारलं. भारतीय राज्यघटनेच्या 326व्या अनुच्छेदानुसार वयाची 18 वर्ष पूर्ण झालेल्या नागरिकाला मतदानाचा हक्क प्राप्त होतो. त्यासाठी त्याला मतदार म्हणून नोंदणी करणं आवश्यक आहे. मतदार म्हणून नोंदणी करण्यासाठी विहित अर्ज करावा लागतो. मतदार नोंदणीसाठी लोकप्रतिनिधी कायद्यातील तरतुदीनुसार 1960 मध्ये नियम तयार करण्यात आले आहेत. मतदारसंघाच्या पुनर्रचनेनुसार तयार होणाऱ्या प्रत्येक विधानसभा मतदारसंघांसाठी स्वतंत्र मतदार यादी तयार केली जाते. विधानसभा मतदारसंघनिहाय मतदार यादी तयार झाल्यास त्याचा मसुदा किंवा प्रारूप नागरिकांच्या माहितीसाठी प्रसिद्ध केलं जातं. ही यादी मतदारसंघातील शासकीय कार्यालय किंवा अधिकृत संकेतस्थळावर उपलब्ध करून दिली जाते. मतदारांच्या नावांच्या यादीचा मसुदा प्रसिद्ध झाल्यावर त्यावर पुढील 30 दिवसांमध्ये हरकती नोंदवता येतात. या हरकतींवर मग सुनावणी केली जाते. त्याचबरोबर काही नावांवर आक्षेप घेतले गेल्यास मतदार नोंदणीसाठी अर्ज केलेला अर्जदार तसंच तक्रारदार ह्या दोघांनाही सुनावणीसाठी बोलवण्यात येतं. अर्जदाराने सादर केलेल्या पुराव्यांची छाननी केली जाते. यासह नावं वगळण्यासाठीही नियमात तरतूद करण्यात आली. मतदार याद्या तयार करताना मृत, स्थलांतर झालेले किंवा दुबार नावं असलेली नावं वगळता येतात.
त्याचबरोबर नावं वगळायची असल्यास त्या नावांची यादी संकेतस्थळ किंवा शासकीय कार्यालयांमध्ये प्रसिद्ध करणं बंधनकारक असतं. त्यावर हरकती घेता येतात. ही सारी प्रक्रिया पूर्ण झाल्यावर अंतिम मतदार यादी प्रसिद्ध केली जाते. राज्यात लवकरच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका अपेक्षित आहेत. यासाठी राज्य निवडणूक आयोग केंद्रीय निवडणूक आयोगाच्या मतदार याद्यांचा प्रभागनिहाय वापर करणार आहे. उदाहरण म्हणजे दादर माहीम प्रभागांसाठी विधानसभेच्या यादीचा वापर केला जाईल, पण ती यादी प्रभागनिहाय विभागण्यात येईल. निवडणूक आयोगाच्या याद्यांचा वापर करताना कोणत्या तारखेपर्यंतची यादी आधार मानली जाईल याचा सर्वस्वी निर्णय हा राज्य निवडणूक आयोगाचा असतो. त्यानुसार राज्य निवडणूक आयोगानं 1 जुलै 2025 रोजी अस्तित्वात असलेल्या मतदार याद्यांचा वापर करण्याचा निर्णय घेतलाय. यामुळेच आता 1 जुलै नंतर वयाची 18 वर्ष पूर्ण झालेल्यांना मतदार म्हणून नोंदणी करता येणार नाही. लोकसभा किंवा विधानसभा निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या मुदतीपर्यंत मतदारांची नोंदणी करता येते. ही नावं यादीत समाविष्ट होतीलच याची खात्री देता येत नाही, पण नोंदणीसाठी मुभा असते. राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी 1 जुलैनंतर नवीन मतदारांचा समावेश होणार नाही, यालाच मनसे प्रमुख raj thackeray यांनी देखील आक्षेप घेतलाय. केंद्रीय निवडणूक आयोगाकडील मतदार याद्या वापरताना तारीख कोणती निश्चित करायची असते याचे सारे अधिकार हे राज्य निवडणूक आयोगाला असल्यानं त्यानुसार 1 जुलै ही तारीख निवडणूक आयोगानं आधार म्हणून मानली आहे. दरम्यान या सगळ्याचं आता पुढे काय होणार हा प्रश्न आहे. महाविकास आघाडी तसंच मनसेनं घेतलेल्या सदोष मतदार याद्यांचे सारे आक्षेप हे निवडणूक आयोगानं फेटाळून लावले आहेत. तर या विरोधातच आता महाविकास आघाडी, मनसे आणि इतर विरोधी पक्ष मिळून 1 ऑक्टोबर रोजी विराट मोर्चा काढणार आहेत. त्यामुळे या दरम्यान काय घडामोडी घडणार हे पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरेल. राज्यातील राजकीय घडामोडी संदर्भातील अशाच अधिक अपडेट्स आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवू. त्यासाठी लोकसत्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि पाहत रहा Loksatta live.